नमस्कार मंडळी. अनेकांचे कॉल आले होते की व्हिडिओ काय येत नाही. बऱ्याचशा लोकांना कारणही माहीत असतील की का येत नव्हता. तर अकरा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीसला माझ्या वडिलांचं निधन झालं. अनेक लोकांचे कॉल आले, एस एम एस आले आणि प्रेम दाखवलं. अनेकांनी आपुलकीनं विचारणा केली, तुझ्यासोबत आ आहे असं सांगितलं. तर पहिल्यांदा मी त्यांचा ऋणी राहीन. आता बरेचसे लोक म्हणतात की कशामुळं झालं अचानक. वडील माजी सैनिक होते, देश देशसेवा जवळजवळ सव्वीस वर्ष केली होती. त्याच्यानंतर अठरा ते तेवीस ह्या काळात शिरंबे गावचे सरपंच होते, लोक लोकनियुक्त सरपंच होते आणि सगळ्यांबरोबर चांगला संबंध, कधी कोणाला उलटं बोलणं नाही. खूप अगदी देव माणूस असल्यागत त्यांचं व्यक्तिमत्व होतं. अख्खं गाव त्यामुळे त्यांच्या जाण्यानं हळहळतंय. तर हे कशामुळं झालं, बरेचसे लोक मला कॉल करून विचारतात. तर तुम्हाला सांगतो घटनाक्रम कसा झाला. काय झालं, मी रेग्युलर आपलं सर्दी खोकला येत असतं, तर फादरला तो आला होता आणि त्यांचं खाणं थोडं कमी झालं होतं आणि तोंडाला थोडं तोंड आलं होतं, थोडं अल्सरगत झालेलं. त्याच्यानंतर फुल बॉडी चेकअप केलं तर पांढऱ्या पेशींचं प्रमाण वाढलेलं होतं. पांढऱ्या पेशींचं त्यांचं प्रमाण होतं, डब्ल्यू बी सीचं प्रमाण होतं दोन लाख. त्याच्यानंतर नंतर सातारला ॲडमिट करण्यात आलं आणि त्यांनी थोडंसं खाण्याचा प्रयत्न केला पण ते गेलं नाही त्यांना. दोन दिवस तिथे उपचार केले. त्यावेळेस डब्ल्यू बी सी काउंट झाला होता तीन लाख, तीन लाख झाला होता. मग असा विचार केला की आपण मुंबईला हलवूया. मुंबईला हलवलं कुलाबाला, म्हणजे अश्विनी हॉस्पिटल आहे तिथं, आणि त्याच्या खालीच मी व्हिडिओ केला होता. बऱ्याचशा लोकांनी दुवाही केल्या. तर त्यावेळेस चेकअप झालं, त्यावेळेस झाल्या होत्या पेशी चार लाख, चार लाख पेशी झाल्या होत्या. पांढऱ्या पेशी वाढण्याचं कारण म्हणजे कोण म्हणतंय धूम्रपान, कोण म्हणतंय काय कशामुळं, पण काहीच नव्हतं. फादरला कुठलंच व्यसन नव्हतं. तर डिटेक्ट बरोबर झालेलं तुम्हाला सांगतो, बोन मॅरो टेस्ट एक असते, म्हणजे ती के घेतली जाते. ती कशासाठी केली जाते की कॅन्सर कुठला आहे. तर फादरला कॅन्सर ए एम एल अशा प्रकारचा कॅन्सर झाला होता. आणि हे फक्त चार दिवसातच सगळं घडलं माझ्याबरोबर. त्यामुळं खूप असं व्यथित झालो होतो. आणि आपल्या बाबतीत का, फादरच्या बाबतीत का, कारण फादर खूप असे देवावर विश्वास ठेवणारे, देवपूजा करणारे, आस्तिक माणूस, सगळ्यांप्रती चांगली भावना ठेवणारे, आणि ह्यांच्या बाबतीतच का असा प्रश्न मला आजही तो आहे, पुढंही पडत राहणार. तर त्यामुळं रक्ताचा कॅन्सर झाल्यानंतर काय खूप चान्सेस कमी असतात. मला डॉक्टरनंही सांगितलं की खूप कमी चान्सेस आहेत, काही चमत्कार झाला तर वाचू शकतील. म्हणून मी प्रार्थना केली होती आणि आपापल्या पद्धतीनं प्रार्थना केल्या, पण असो, जे ईश्वराच्या मनात असतं तेच होतं. फक्त ह्या निमित्तानं काय काय गोष्टी तुम्हाला सांगायच्या. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, फुल बॉडी चेकअप करणं खूप गरजेचं आहे. म्हणजे कितीही फिट असो आणि दिसाय खूप असं चांगला दिसतोय, त्याला सर्दी होत नाही, गोळी नाही असं आपण बोलतो, तर कंपल्सरी बॉडी चेकअप सहा महिन्याला, मी म्हणजे वर्षाला तरी कराच. काय आहे आपल्या, म्हणजे कशा पद्धतीनं शरीर आतून चालू आहे हे बघाच. कदाचित थोडी चूक झाली असेल आमच्याकडून की बघितलं नाही, कारण तशी लक्षणच दिसत नव्हते ना, आपण तसा विचार करत नाही ना जास्तीत जास्त काय असू शकेल, सर्दी खोकला अशक्तपणा हे, पण हे एक्स्ट्रीम लेवलचं ब्लड कॅन्सर असू शकतं हे कळलं नाही डब्ल्यू बी सी वाढल्यामुळं. नंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे असं ग्रँटेड धरू नका की आपल्या घरी आई बाप आहेत, जाऊ द्या. त्यांच्याशी बोला की तुम्ही आमच्यासाठी लय केलं आहे आयुष्यात आणि तुमचं खरंच आमच्यावर उपकार आहेत. कारण एखादी व्यक्ती गेली का नाही आपल्या आयुष्यातून परत नाही ती, कितीही तुम्ही काही केलं तरी. आज मी ज्यावेळेस बघतो मोबाईल चालवतो, वडिलांचा एखादा दुसरा फोटो आहे माझ्याबरोबर, नीट फोटो बी नाही माझ्याबरोबर सेल्फी. तर घरी गेला तर आई वडिलांचे फोटो काढून ठेवा, एक सेल्फी काढून ठेवा की नाही आहे, आणि सांगा त्यांना की तुमच्यामुळं आम्ही आहे आणि तुम्ही आमच्यासाठी खूप मेहनत घेता. तर तुम्ही सांगा आणि जमलं तर एक मिठी मारा वडिलांना, आई वडिलांना. कारण ज्यावेळेस नसतं ना त्यावेळेस कळतं आपल्याला. आणि खूप मोठी पोकळी निर्माण झालेली आहे माझ्या आयुष्यात, न भरून येणारी पोकळी. आई वडील असणं ही सगळ्यात मोठी श्रीमंती असते आणि त्यातील एक कणा वडील जाणं ही सगळ्यात मोठी पोकळी असते, सगळ्यात मोठा कणा असतो कुटुंबाचा. तो गेल्यानंतर खूपच असं वाटतं की आपला मोठा आधार गेला. तर तीच भावना आहे व्हिडिओच्या माध्यमातून सांगावी म्हटलं की काय गोष्टी आवर्जून सांगितल्या पाहिजेत. ह्या गोष्टी आवर्जून तुम्ही फॉलो करा की एकतर बॉडी चेकअप घरच्यांचं करा, तुमचं करा, आणि त्याचबरोबर वडिलांना सांगा की तुम्ही आमच्यासाठी खूप केलेलं आहे आणि मिठी मारा त्यांना, की कारण ती मिठी परत मारता येईल का नाही सांगता येत नाही. फक्त एवढंच आहे ती राहून गेले मला सांगायचं की मी की माझ्या लय प्रेम केलं आणि सगळं करून दिलं. म्हणजे भरपूर गोष्टी मी सोडत गेलो, सगळ्या गोष्टी चुकत गेलो, तर तेच आठवते. म्हणजे आपण केलेला चुका आणि आपण बोललेलो वडिलांबरोबर काय गोष्टी ह्याच आठवतात. आज जवळजवळ जाऊन तेरा चौदा दिवस झाले. ते तेरा दिवस वेगवेगळ्या विधीत गेले, पण असा कुठला क्षण नाही की त्यांची आठवण येत नाही. आणि आठवण बरोबर आपण काहीतरी ब बनायचे, आपल्याला काहीतरी करायचे मोठं, हे कोणासाठी आपण करतो? आपल्या घरच्यांसाठी, आपल्या वडिलांसाठी. वडील असा असतो मित्रांनो की आपला कान धरणारा, उपदेश देणारा, चुकलं म्हणलं तरी सांगणारा एक मोठा मार्गदर्शक असतो. आणि आयुष्यातून तोच जातो ना तर जग असं आपण म्हणतो थांबल्यागत वाटतं, आपल्याला कोण दिसत नाही आसपास, अशा गोष्टी आहेत. तर हेच सांगण्यासाठी व्हिडिओ व्हिडिओतून बोलतोय. म्हणजे दुःखापेक्षा मी आत्ता शॉकिंगमध्ये जादा आहे की सात तारखेला टेस्ट केलं आणि अकरा तारखेला माणूस तो नाही आहे आपल्यात आणि त्याच्याविषयी बोलतोय. दुःखापेक्षा शॉकिंग मुमेंट खूप जादा आहे मला, आमच्या कुटुंबाला. पण असो, तुमचं सगळ्यांचं प्रेम ह्या दरम्यान मला दिसलं. अनेक लोकांनी फोन करून प्रार्थना केल्या वडिलांच्या तब्येतीसाठी. वडील गेल्यानंतर अनेकांनी सांत्वन केलं की आम्ही आहोत, तुम्ही तुमच्या कुटुंबाबरोबर. मी त्यांचा सदैव ऋणी राहीन. म्हणजे फादरनं काय आयुष्यात येऊन कमवलं असेल तर माणुसकी कमवली. अख्खा गाव, शिरंबे गावात शोककळा पसरली होती त्यांच्या जाण्यानं. आणि सगळी माणसांचा एकच सूर आहे की अशी माणसं होणे नाही, देव माणूस गेला. तर हेच कमवायचं असतं, बाकी काय बाकी काय असतं आयुष्यात.
नाना म्हणायचो त्यांना. <laughs> आर्मी रिटायर, माजी सरपंच, त्याच्यानंतर शेती केली अतिशय प्रामाणिकपणे. म्हणजे कुठल्याही क्षेत्रात प्रामाणिक काम केलं पाहिजे ही त्यांची शिकवण होती आणि ती शिकवण मी पुढं अबाधित ठेवून काही गोष्टी तुम्हाला सांगायच्या होत्या म्हणून मी हा व्हिडिओ करतोय. आईबापाला जपा, कधी ना कधीतरी ते आपल्यातून जाणार आहेत. आज मी बोलतोय, उद्या तुम्ही असाल. तर बापाची तर खूप मोठी भूमिका आहे. बापाला जाऊन सांगा, वडिलांना जाऊन सांगा तुम्ही आमच्यासाठी केलेलं आहे. आणि फोटो काढा, सेल्फी काढा, कारण परत एक फोटोसुद्धा आपल्याबरोबर नसतो आणि आठवणी असतात. कारण त्यांच्याशिवाय आपलं जगणं खूप असं अस्थिर होऊन जातं. कौतुकाचा हात नसतो, टीकेचा हात नसतो, मार्गदर्शनाचा हात नसतो, सगळं चालायचं असतं. हेच सांगायचं होतं या व्हिडिओच्या माध्यमातून. नानांना तर श्रद्धांजली मी तर वा वाहतच आलोय, आत्ता वाहतोय प्रत्येक वेळेस त्यांना श्रद्धांजली. आणि एक चांगल्या पद्धतीचं माणूस होण्याचा प्रयत्न करेन. त्यांनी चांगलं माणूस बन बनून राहायचं हेच त्यांची शिकवण होती. प्रामाणिकपणे काम करा, कोणाला त्रास देऊ नका, काम करत राहा, हेच त्यांची शिकवण होती. जो तुम्ही पाठिंबा दिला ह्या दरम्यान, तुम्ही माझी जी जी चौकशी केली, जे सांत्वन केलं त्याबद्दल खरंच मी ऋणी राहीन. धन्यवाद.